सुनील शेठ कड पाटील दोन्ही परिवाराच्या वतीनं आदरपूर्वक सहर्ष स्वागत.
आजच्या या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी भाजपचे नेते आदरणीय दत्ताजी शेठ सांडभोर पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालंय. तालुक्यातील प्रेस असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष आणि रोटरी क्लबचे सन्माननीय माजी अध्यक्ष आदरणीय विठ्ठलराव सांडभोर पाटील उपस्थित आहेत. मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. पोलीस पाटील आदरणीय अजित भाऊ टाकळकर यांचे या ठिकाणी आगमन होत आहे, मनपूर्वक स्वागत. सन्माननीय जावई आदरणीय रवींद्रजी मैराळे, सन्माननीय जावई रवींद्र बांगर, सन्माननीय जावई नंदकुमारजी पोखरकर, सन्माननीय जावई सागरजी राक्षे, सन्माननीय जावई ज्ञानेश्वर गोरडे चेअरमन, त्याचबरोबर सन्माननीय जावई दीपक आवटे या सर्व जावई बापूंचं या ठिकाणी शुभागमन होत आहे. मान्यवरांचं हार्दिक स्वागत केलं जात आहे. मी पुन्हा आता विनंती करेल, वधू परिवारातील सर्व संयोजक, आयोजक आणि कार्यवाहक, त्याचबरोबर महत्वाचा घटक असणारा मामा, मामाला विनंती करतो वधुराणीचं आगमन प्रवेशद्वाराजवळ करावं. आगमन झालं असेल तर इव्हेंट मॅनेजमेंटमधील सर्व सदस्यांना विनंती करतो, वधूवरांचं राधी राजा राणीच्या रूपानं मंचाकडे शुभ आगमन करायचं आहे. फोटोग्राफर आणि सर्व संयोजक, आयोजक यांना विनंती करतो, आपण वधूवरांचं शुभागमन मंचावर करावं.